श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या अनेक घटना चांगल्या आणि वाईट शकुनांशी जोडल्या जातात. शास्त्रांमध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या शुभ आणि अशुभ दर्शवतात. जर तुमच्या घराबाहेर मांजर येऊन दररोज रडू लागली तर समजून घ्या की तुमच्या कुटुंबावर काहीतरी मोठे संकट येणार आहे. असे मानले जाते की मांजर घरात नकारात्मक ऊर्जा आणते. शास्त्रांमध्ये मांजरीचे रडणे अशुभ मानले जाते. हे अनेक अशुभ संकेत देते. त्याबद्दल सविस्तर माहिती आज आपण पाहू. मांजरीचे रडणे हे काहीतरी गडबड असल्याचे दर्शवते. असे मानले जाते की मांजर घरात नकारात्मक ऊर्जा आणते. तंत्रमंत्राचे पालन करणाऱ्या मांजरीला काळ्या शक्तीचे प्रतीक मानतात. घरात वारंवार मांजर येत असेल तर ते अशुभ मानले जाते. मांजरीच्या रडण्याचा आवाज खूप भयानक असतो. यामुळे मनात भीती निर्माण होते. जर मांजर घरात आली आणि रडू लागली तर असे मानले जाते की घरातील एखाद्या सदस्याचे काहीतरी अनुचित होणार आहे. असे मानले जाते की मांजर भविष्यातील घटना आधीच जाणू शकते. मांजरींचे आपापसात भांडणे हे पैशाचे नुकसान आणि घरगुती कलह दर्शवते. डाव्या बाजूने मांजर रस्ता ओलांडणे देखील अशुभ मानले जाते. असे मानले जाते की तुम्ही जे काम करणार आहात ते यशस्वी होणार नाही. शास्त्रांनुसार जर एखादी मांजर तुमच्या घरी गुपचूप येऊन दूध पित असेल तर समजून घ्या की तुमचे आर्थिक नुकसान होणार आहे. पण जर दिवाळीच्या दिवशी हीच मांजर तुमच्या घरी आली तर ते एक शुभ लक्षण मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी मांजरीचे आगमन संपूर्ण वर्षभर घरात संपत्ती आणते. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.